बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या ढगफुटीमुळे आता संपूर्ण गावांचा जे आहे ते संपर्क तुटलेला आहे, जनजीवन विस्कळीत झालेला आहे. मी सध्याला सिंदफणा नदी पात्रातील साक्षाळ पिंपरी येथील पुलावरती उभा आहे आणि अशा पद्धतीनं नदीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. झालेल्या धुवाधार पावसामुळे आणि ढगफुटीमुळे नदी पात्रामध्ये बघू शकतो कशा पद्धतीनं रौद्ररूप जे आहे ते धारण केलेलं आहे. मी सध्याला याच नदी पात्रामध्ये उभा आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. मुख्य पाहायला गेलं तर धारवंटा, साक्षाळ पिंपरी आणि या गावाला जोडून अनेक जवळपास 20 गावं या गावा पुलावरनं प्रवास करतात. मात्र आता या गावांचा संपर्क तुटलेला त्या ठिकाणी बघू शकतोय कशा पद्धतीने लोक जे आहेत ते पाठीमागं उभा राहिले ते पाहायला मिळत आहे आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. माझ्यासोबत इथले काही बांधव आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल, किती पाऊस झालेला आहे, कशा पद्धतीचा पाऊस होता, काय आता परिस्थिती आहे?
रात्रभर भरपूर पाऊस झालेला आहे. खूप प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. कोणाचे गाई गोठे ते पूर्ण वाहून गेलेले आहेत. सिंदफणाच्या कडीचे जेवढे कांदा चाळ वगैरे पूर्ण भरपूर नुकसान झालेलं आहे. 2 जणांचे जनावर पण वाहून गेलेले आहेत.
काय आता सरकारला काय सांगणार?
सरकारने एकच विनंती आहे सरकारला की पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांनी तुरंत लवकरात लवकर देण्यात यावी.
सरकारने तात्काळ आम्हाला मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळत आहे. मात्र सिंदफणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सुरक्षित स्थळी हाला, कोणीही धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. Saam TV साठी साक्षाळ पिंपरी, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.